तुम्हाला ऊसाचे दर काय देणार, तर आम्ही 3400 रुपये यावर्षी तुम्हाला दर देणार आहे. त्याच तुम्हाला सांगतो, कारखाना बंद झाल्यानंतर तुम्हाला ऊसाचे दर काय देणार, तर आम्ही 3400 रुपये यावर्षी तुम्हाला दर देणार आहे. मी त्याच प्रमाणात सांगतो, कारखाना बंद झाल्यानंतर जी रिकव्हरी, त्या रिकव्हरीवर आणि काही जर पैसे निघत असेल आणि काही दर निघत असेल तर आम्ही जरूर देणार आहे. कारण मागच्या वर्षी जे दर निघाले, पहिल्यांदा दिले, त्यानंतर देखील आम्ही 60 रुपयाचं दर निघाल्यानंतर आम्ही दिलेलं आहे. कुणी सांगायला पाहिजे किंवा काय करायला पाहिजे असा भाग नाही, कारण शेतकऱ्याचं हित जपणं हेच आमच्या सर्वांचं कारखान्याचं काम आहे आणि त्या पद्धतीनं करण्याची दृष्टी ठेवून निघालोय. आता पाऊस उघडीप झाली, घात आली की आम्ही चालू करणार आहे. आम्ही एक रकमी कुठलीही कटछाट न करता 3400 रुपये 14व्या दिवशी तुमच्या खात्यावरती जमा करण्याची दृष्टी ठेवून आम्ही निघालेलो आहे. आणि परत जर काही निघालं तर तेही आम्ही रक्कम तुमच्या खात्यावरती जमा करून जाण्याची दृष्टी ठेवून निघालेलो आहे. म्हणून परत एकदा तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करतो की तुम्ही पिकवलेला सगळा ऊस आमच्या दत्त कारखान्याला म्हणजे तुमच्याच कारखान्याला घाला आणि उत्पादन आम्ही दृष्टी ठेवलेली आहे. 15 लाख टन क्रशिंग करण्याची दृष्टी ठेवून निघालोय आणि ते करण्यासाठी तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी आम्हाला साथ द्यायला पाहिजे. आमचा इथला स्टाफ, अधिकारी वर्ग असेल आणि इथं काम करणारे जे सगळे अत्यंत सक्षमपणे कारखाना चालवून अत्यंत उत्पादन कसं वाढवता येईल हे बघण्याची दृष्टी ठेवून सगळेजण निघालेले आहेत. म्हणून तुम्हाला सर्वांना परत विनंती करतो, तुमचा ऊस बाहेर घालू नका. 5-10 दिवस लेट झाले तरी बाहेर घालण्याची दृष्टी ठेवू नका, एवढी कळकळीची विनंती करतो.